की बुद्धी नावाचा अवयव आपल्याला आहे हे विसरूनच जातील काही दिवसांनी लोक, आणि म्हणून चिंताजनक परिस्थिती आहे. मगाशी मी भ्रष्टाचारी लोकांचा उल्लेख केला, त्याचे 90 नेते जवळपास आता संख्या वाढली आहे, कारण की जेव्हापासून अजितदादा त्यांच्यासोबत गेलेले आहेत ती संख्या वाढली आहे. साधारणतः 150 लोक असतील महाराष्ट्रातले जे भ्रष्ट आहेत. महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे की ते भ्रष्ट आहेत, पण ते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. कृपाशंकर सिंग हे काँग्रेसचे नेते, त्यांच्यावर खूप गरळ ओकली गेली कारण की ते भ्रष्ट आहेत. नितीश राणे, अर्जुन खोतकर, शिवेंद्र राजे भोसले, नारायण राणे, हर्षवर्धन पाटील, छगन भुजबळ, विजय गावित, भावना गवळी असे जवळपास 150 नावं आहेत ज्यांना भाजपने भ्रष्ट असूनही आपल्यासोबत घेतलेला आहे. महाराष्ट्रामधली परिस्थिती अशी आहे, तुम्ही भ्रष्टाचारी असाल तर एकदा भाजपमध्ये जा किंवा एकनाथ शिंदे सोबत जा, याचा आपल्याला वाईट वाटलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. व्यावसायिक लोक, व्यापारी लोक आधीपासूनच सरकारसोबत काम करायचे, लायझनिंग ऑफिसर त्यांचे असायचे, ते सरकारसोबत विकासाच्या योजना आखायचे. त्याच्यामध्ये यांची सगळी व्यक्तिमत्व शैली आपण बघितली तर आपल्याला दिसते की पंतप्रधान पदाचा सातत्याने अपमान करणारा माणूस आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड्समध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये कदाचित न्यायालयांवरील काही न्यायाधीश सुद्धा सहभागी आहेत अशी शंका आपल्याला येते. त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टाने की इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दलचा डेटा द्या आम्हाला, पण तो सरकारने त्यांना दिला नाही. अपारदर्शकता आणि गंभीर असंतुलन अशा पद्धतीने सरकार सुरू आहे. माझी तब्येत आता बरी नाही, ताप पण आहे, त्यामध्ये काही नवीन नाही. आम्ही ते पहिल्यांदा अनुभवलं की एका गाडीत आपण बसलेलो आणि लोक बॉनेटवर चढतात, टप्पावर चढतात, शाई फेकतात, अंडे फोडतात, त्यानंतर काचा फोडण्याचा प्रयत्न करतात आणि मागून फायटर मारून काच फोडतात, त्यातून काठ्या घुसवतात आणि जखमी करण्याचा दुसऱ्यांना प्रयत्न करतात. आणि दुर्दैवाची गोष्ट असते की याच्यामध्ये पोलीस सहभागी आहेत. काँग्रेसनी किंवा काँग्रेसमध्ये सुद्धा काही लोक भ्रष्टाचारी होते, आपल्याला माहिती आहे. काँग्रेस विरुद्ध आम्ही अनेकदा बोललेलो आहे. विश्वंभर मी असेल, निखिल वागळेंनी जेव्हा आजचा सवाल सुरू केला तेव्हा आम्ही काँग्रेसच्या कामाचं विश्लेषण करताना त्यांना विरोध केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध केलेला आहे, शिवसेना मूळची जी आहे बाळासाहेब ठाकरे असतानाची तेव्हा सुद्धा त्याचं विश्लेषण करून त्याला विरोध केलेला आहे. पण या लोकांनी कधी आमच्यावर हमले केले नाही, कारण की लोकशाहीचं तत्व त्यांच्यामध्ये जिवंत होतं.
आज भारतीय जनता पक्ष, त्यांचे नेते इतके असंतुलित आहेत की त्यांना आपलं विश्लेषणच मान्य नाही. त्यामुळे आमच्यावरचा हमला नाही. आपण पाहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये अराजक माजलेला आहे की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कोणीतरी कोणाला मारू शकतो. अहमदनगरमध्ये एखादा आरोपी आमदार असतो, त्याचे सगळेजण पाठराखे पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या मॉबने घुसतात आणि खुर्ची सकट त्या माणसाला घरी घेऊन जातात, आरोप असतानाही. या अनेक गोष्टी पाहत असताना आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की मुळात विरोधी विचारच टिकायला नको अशा स्वरूपाची यांची जी भ्रष्ट बुद्धी आहे त्याला आपला विरोध आहे. आणि राजकारणाबद्दल बोलू नये का? भारतीय राजकारणाला वळण देणारे मोठे मोठे वकीलच होऊन गेले स्वातंत्र्य संग्रामाच्या काळापासून. पण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही डॉक्टर असा, तुम्ही इंजिनियर असा, तुम्ही लेखक असा, तुम्ही कवी असा, तुम्ही पत्रकार असा, तुम्ही गृहिणी असा, तुम्ही घर उभारणाऱ्या महिला असा, आपल्याला प्रत्येकाला आता राजकारणाबद्दल बोलावं लागेल. 2024 पर्यंत आपण सगळेजण राजकीय नेते. आपल्या भारतामध्ये वैचारिक जीर्णोद्धाराची जी गरज आहे ती नरेंद्र मोदी आल्यानंतर खूप प्रकर्षाने आपल्या समोर यायला लागली. मंदिरांचे जीर्णोद्धार कोणी करू शकतात, तिथे काही भारतीय जनता पक्षाचा पैसा म्हणून सांगतो की नरेंद्र मोदींचं विश्लेषण करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. आम्हाला रामाबद्दल, आम्हाला नरेंद्र मोदींबद्दल बोलण्याचा संपूर्ण अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीचं विश्लेषण करतो तेव्हा आपण त्याचा अपमान करत नाही, त्या पदावर बसून तो त्या पदाचा अपमान करत असल्यामुळे आपली टीका त्यांच्यावर.